आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती सोळाशे तीस साली महाराजांचा जन्म झाला सोळाशे ऐंशी साली महाराजांचा मृत्यू झाला अवघ्या पन्नास वर्षात महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आज हिंदू धर्म दा दारापुढे तुळस आहे मराठ्यांच्या बायकांच्या डोक्याला कुंकू आहे ते फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांमुळे आम्ही क दरवर्षी गोव्यावरनं एकोणीस फेब्रुवारीला कुठल्या ना कुठल्या गडाला भेट देतो आज आम्ही येल्लूर बेळगावमधील राजा हाऊस गडावर आलो आहोत गड गड चांगला आहे तुम्ही एकदा नक्की विजिट द्या धन्यवाद थँक्यू फायनली आम्ही गडाचे पावलेले असा आणि तुम्ही पो शकता हो, गड जो इतलो वैर असा म्हणजे एक हो टेकडी अशी आहा की ती असं दिसता की ती मानव निर्मित असा पण ना ती नॅचरल असा इतली वयर ही टेकडी असा आणि त्या टेकडीचे वयर हो किल्लो बांधलेलो असा किल्लो जरी बारीक असला तरी असले जे हे असा स्ट्रक्चर असं तो एकदम म्हणजे पळोवन समके हे दिसता ह्या किल्ल्याचे इतिहास तसो खूप असा पोळ्या पुढे वचून ह्या किल्ल्याचे आता वयर चलून येल्या उपरांनी पवलेले असा मुख्य द्वाराचे किल्ल्याच्या फक्त ही हे जो हा आता म्हणजे हंगच्यान मुख्य जो बांधकाम असं तेच जा बातिचे जे बांधकाम हा ते तुम्हाला सकेल खानापूरच्या पोवचे पडतं म्हटल्या इतकं हे सैटीक वचूक फक्त हो, मुख्य द्वार असा थंच्यान तुम्हाला एंट्री असा बातिच्याकडे सायटीक मिळना या किल्ल्याचे आता जे तुम्ही एंट्री करता ह्या किल्ल्यातल्या प्रवेश दौऱ्यातल्या ते ही जी शिडी आसा ते वयर सरतकच तुमकां श्री सिद्धेश्वरचे देवूळ पळोवपाक मेळटा आनी इतले मना जिवाक बरें दिसता की देवचे दर्शन पळोवन जावन भितर वचून पोहता आमी सिद्धेश्वरचे देवूळ दर्शन घेवया देवाचें हे देऊळ जे आता जी आता आधुनिककरणात म्हणजे आताच्या पद्धतीन जरी बांधले जात पहिलीपासून हा हे सिद्धेश्वर जे ते जो जे नविनीकरण नुतीनीकरण केलेलं असं पण हे जे लिंग असे ते पहिलीपासून तसेच सिद्धेश्वर आणि हर खापुरात मोठे एक दूळ असा त्याच्यापासून आम्ही दर्शन मागीर करतले पण आता छत्रपती शिवाजी महाराजांचे आता दर्शन घेतले

जय भवाय जय शिवाजी जय राजा धिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी, शिवाजी।, शिवाजी। महाराज नमस्कार तुम्हाला सगळ्यांना योकार आयचे कार्यवळीत आज श्री महाराजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आणि त्यानिमित्त आमच्या गोव्यातले तसेच महाराष्ट्रातले काही आमचे गडप्रेमी शिवप्रेमी आम्ही दरवर्ष आम्ही महाराजांच्या साजरा करतात तसेच आम्ही वेगवेगळ्या गडांचे वति आणि अनू आम्ही आयल्ले असा कर्नाटक वेल्लोर हंगल्या राजहंस ह्या गडाचेर आणि या गडाचे तसे खुप इतिहास असा तर पोळया तर <laughs> आम्ही सकाळी गोयातल्या हंगाल भारत सरले आणि हो जो किल्ला असा वेल्लूर राजहंसगड तो नव्वद किलोमीटर मीटर असा आणि खानापूरच्या आमच्या भेरचे पडा म्हटल्या तो हे तुम्ही माझ्या फाटल्यान हेवटेन असा खानापूर आणि ह्या बाजू असा आमच्या बेळगाव असा म्हणजे हो जो किल्लो असा तो स्पेशली बेळगावचे लक्ष दिवस म्हणजे बेळगाव जे त्यांचे राजवट असली प्रत्येक राजाची

डाईडला मोकळा करायचा आहे महाड येत आहेत त्यांचा मार्ग मोकळा करायचा महाराजांचं कार्य आहे चौरीचा आजार घेऊन ايني مو گهرو گهرو سيني